स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं प्रिया लाईफस्टाईल चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताच्या पोथीचं कशा प्रकारे आपण पारायण करू शकतो ह्याविषयी मार्गदर्शन करणार आहे, म्हणजेच ह्याविषयी माहिती सांगणार आहे. तर स्वामी समर्थ चरित्र सारामृतामध्ये एकवीस अध्याय पूर्णपणे असतात बघा, एक ते एकवीस अध्याय म्हणजे ह्या पूर्ण पोथीचं आपल्याला जर पारायण करायचं असेल तर ते आपण एका दिवसामध्ये सुद्धा करू शकता किंवा तुम्ही ते सात दिवसामध्ये सुद्धा करू शकता. तर मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की श्री स्वामी चरित्र सारामृताच्या पूर्ण पोथीचं वाचन आपण तीन दिवसामध्ये पारायण कशा प्रकारे करू शकतो, म्हणजे तीन दिवसामध्ये आपल्याला ही पूर्णपणे पोथी संपवायची आहे, हे पारायण कशा प्रकारे करू शकतो याविषयी माहिती देणार आहे. स्वामी समर्थ चरित्र सारामृत हे स्वामींनी आपल्या भक्तांना दिलेली एक प्रकारची देणगीच आहे. त्यामध्ये त्यांनी आपल्या पूर्णपणे सारांश सांगितलेला आहे. स्वामी चरित्र सारामृतामध्ये आपल्याला स्वामींनी केलेले आपल्या भक्तांना मार्गदर्शन ह्याविषयी सुद्धा माहिती आहे. तर जे कोणी स्वामी सेवेकरी असतील त्यांना जर तीन दिवसामध्ये स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीचं जर पारायण करायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच बघा. तर हा व्हिडिओ कुठे स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीचं जर आपण वाचन केलं तर आपल्या आयुष्यातील जे कोणते पण गोष्टी असतील, म्हणजे कोणते पण प्रॉब्लेम असतील त्यातून आपण सहजरित्या बाहेर पडतो. फक्त तुम्ही ह्या पोथीचं वाचन करत असताना पूर्ण श्रद्धेनं तुम्हाला हे पोथीचं वाचन करायचं आहे. तर आपल्या भोगाची तीव्रतासुद्धा कमी होते. त्यासाठी प्रत्येक स्वामी सेवेकरांनी आपल्या नित्यसेवेमध्ये दररोज तीन तीन अध्यायांचा समावेश करावा स्वामी चरित्राचे. आणि जर श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताच्या पोथी जर हवी असेल तर तुम्हाला ती आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये मठामध्ये सहज उपलब्ध होऊन जाईल. जरी तुम्हाला तिथे स्टॉल असतात बघा, तिथं आपल्याला ह्या पोथी किंवा नित्यसेवेचं पुस्तक, आपल्या स्वामींचं कोणतं जरी पुस्तक असेल त्या स्टॉलवर तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. जरी तुम्हाला केंद्रामध्ये मठामध्ये जरी तुम्हाला हे पुस्तक नाही मिळालं तर तुम्ही एखाद्या धार्मिक ठिकाणावरून सुद्धा स्वामी चरित्र सारामृताच्या पूर्ण पोथी म्हणजे एक ते एकवीस अध्यायांचं पुस्तक हे मागून घेऊ शकता. तर आपल्याला करायचं काय, तर तीन दिवस आपण ज्यावेळेला पारायण करणार आहोत त्या तीन दिवस आपल्या घरामध्ये आपल्याला मांसाहारी पूर्णपणे बंद करायचं आहे. तुम्हाला स्वतःही करायचं नाही आणि घरामध्ये करायचंच नाही. हे तीन दिवसाचं तर पारायण आहे. तुम्हाला बघा रोज तुम्हाला फक्त सात सात अध्याय वाचायचा आणि तीन दिवसामध्ये तुम्हाला हे पूर्ण पोथी म्हणजे ग्रंथ समाप्त होतो तीन दिवसात. त्यासाठी तुम्ही ही गोष्ट काटेकोरपणाने पाळा की तुमच्या घरामध्ये तीन दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचे मांसाहारी करू नका आणि तुम्ही स्वतःही खाऊ नका. आता काहींच्या घरामध्ये काही लोक असतात की ते म्हणजे तुम्ही किती जरी सांगायचा प्रयत्न केला तर ते ऐकणार नाही, पण ते त्यांचं झालं, पण तुम्ही स्वतः तरी अशा गोष्टींना हात पण लावू नका आणि तुम्ही तीन दिवसामध्ये मांसाहारी वगैरे काहीसुद्धा आपल्याला करायचं पण नाही आणि बनवायचं पण नाही घरामध्ये. समर्थ चरित्र सारामृताचे तुम्हाला जर तीन दिवसाचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता किंवा तुम्ही एक दिवसाचं सुद्धा पारायण करू शकता. आता एक दिवसाचं पारायण म्हणजे पूर्ण पोथीचं एक दिवसामध्ये वाचन करू शकता. ह्या विषयाचा व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवरती टाकला आहे, तो पण तुम्ही बघून घ्या. पण मीच तुम्हाला आज सांगणार आहे की स्वामी चरित्र सारामृताच्या एक ते एकवीस अध्यायांच्या पूर्ण पोथीचं आपल्याला तीन दिवसाचं पारायण कशा प्रकारे करायचं किंवा त्याचे काही छोटे मोठे नियम असे आहेत की बघा, छोटे मोठे नियम पाळून जर तुम्ही कोणतं पण असू दे, स्वामींचं कोणत्या पण पारायण जे असतं त्याचे काही थोडेफार प्रमाणात नियमही असतातच. तर स्वामी चरित्र सारामृताचे नियम जास्त नाहीत, फक्त छोटे मोठे म्हणजे बारीक सारीक ज्या गोष्टी असतात ज्या आपण पाळून जर हे पारायण केलं तर स्वामी महाराज तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील. तर.
पारायण काळामध्ये म्हणजे तीन दिवसात तुम्ही स्वामी चरित्राचं पारायण करत असता त्यावेळी आपला मांसाहारी पूर्णपणे बंद करायचा आहे. तुम्ही स्वतः मांसाहारी तर करायचंच नाही आणि तुमच्या घरामध्ये सुद्धा आपल्याला बनवायचा नाही. या दिवसामध्ये तुम्ही एवढी काळजी घ्या आणि काही छोटे मोठे नियम आहेत त्या नियमाचं पालन करून तुम्ही हे तीन दिवसाचं पारायण करा. स्वामी महाराज तुमच्यावर नक्की प्रसन्न होतील. तर त्यानंतर आपल्याला ज्या दिवशी आपण पारायणला सुरुवात करणार म्हणजे तुम्ही ठरवणार की आपल्याला बघा स्वामी समर्थांचे तीन दिवसाचं पारायण करायचं तर आपल्याला कोणतेसुद्धा बंधन नाही. तुम्ही कोणत्याही एखाद्या दिवशी किंवा एखाद्या वार जो म्हणजे गुरुवारी, शुक्रवारी, शनिवारी अशा कोणत्याही वार वार एखादा ठरवून तुम्ही त्या दिवसापासून ह्या तीन दिवसाच्या पारायणला सुरुवात करू शकता सहजरित्या. तर तुम्ही जर शक्य असेल तर तो गुरुवारीच करा, म्हणजे गुरुवार कसा स्वामींचाही वार आहे, त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तुम्ही गुरुवारपासून तीन दिवसाच्या पारायणला सुरुवात करा किंवा तुम्ही एखाद्या पौर्णिमेला सुद्धा सुरुवात केली तरीसुद्धा चालू शकते. ज्या दिवशी आपण पारायणला सुरुवात करणार आहोत त्याच्या दोन दिवस आधी आपण आपल्या घरामध्ये स्वच्छता वगैरे करून घ्यायची. आता स्वच्छता वगैरे म्हणत असेल तर आपण दररोज करत असतो, तरी पण त्यातून आपण थोडेफार प्रमाणात आपले घर वगैरे झाडून घ्यायचं आणि आपण ज्या ठिकाणी पारायण करणार आहोत ती जागा एकदम स्वच्छ. ज्या दिवशी आपण पारायणला सुरुवात करणार आहोत म्हणजे समजा जर तुम्ही गुरुवारी पारायणला सुरुवात केली किंवा तुम्ही शुक्रवारी पारायणला सुरुवात केली, शनिवारी जरी पारायणला सुरुवात केली, असा तुम्ही एखादा दिवस निश्चित करणार आहात की ह्या दिवशी मी स्वामी चरित्र सारामृताच्या तीन दिवसाच्या पारायणला मी आजपासून सुरुवात करणार आहात. तर त्या दिवशी पहिल्या दिवशी सकाळी उठल्यावर काय करायचं, तुम्ही ज्या दिवशी पारायणला सुरुवात करणार त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, आपल्या घरामध्ये सर्व देवांना अभिषेक घालून घ्यायचा. स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्ही अभिषेक घालून घ्यायचा, फोटो असेल तर तो फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा, स्वामींची व्यवस्थित पूजा करायची आणि स्वामींचं आवडतं हिना अत्तर जे स्वा प्रत्येक स्वामी सेवेकरांनी आपल्या घरामध्ये नक्कीच आणून ठेवा. जरी तुमच्या घरामध्ये आणि आपल्या घरामध्ये जे कोणतंही हिना अत्तर असेल ते स्वामी महाराजांच्या फोटोला आणि मूर्तीला आपल्याला लावून घ्यायचं आहे. आपण स्वामी सेवेकर आहोत त्यामुळे आपल्या स्वामींना हिना अत्तर खूप प्रिय आणि हे सर्व स्वामी भक्तांना नक्कीच माहिती आहे. तर आपल्याकडे जर तेव्हा उपलब्ध नसेल तर तुम्ही एखाद्या स्टॉलवरून किंवा धार्मिक ठिकाणावरून हिना अत्तर सहज मागवून घ्या, कारण हिना अत्तर स्वामींना खूप खूप प्रिय आहे. आणि ह्या पारायणच्या काळामध्ये तर तुम्ही नक्कीच हिना अत्तर स्वामींच्या मूर्तीला फोटोला आवश्यक लावा. असं तुम्ही दररोज लावायचं असतं, पण तुम्ही पारायणच्या काळामध्ये तर न चुकता लावा. दर गुरुवारी सुद्धा तुम्ही न चुकता स्वामींची अशा प्रकारे सेवा करत जावा. आणि ज्या दिवशी तुम्ही पारायणला सुरुवात केली अशा प्रकारे पूजा वगैरे जेव्हा करणार तुम्ही घरातली त्या दिवशी, तेव्हा जवळपासच्या मठात केंद्रात जाऊन सुद्धा आपल्याला स्वामींना दर्शन घ्यायचं. स्वामींना सांगायचं की मी अशा अशा प्रकारच्या स्वामींच्या केंद्रात मठात आणि जर तुमच्या जवळपास जर दत्त महाराजांचा दत्त महाराजांचे मंदिर असेल तिथं जाऊन सुद्धा तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. त्यांना सांगायचं आहे की मी अशा असे श्री स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीचं तीन दिवसाचं पारायण मी माझ्या घरामध्ये करणार आहे, तर तुम्ही ते पारायण माझ्याकडनं करून घ्या आणि तुमच्या मनातली जी कोणती पण इच्छा असेल ती स्वामी महाराजांना बोलायची तेव्हा. तर तुम्ही ते दर्शन वगैरे तिथं जाऊन घ्यायचं, स्वामी महाराजांना खडीसाखर वगैरे नैवेद्य दाखवायचं तिथे सुद्धा आपल्याला केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांचे जे काही मंदिर असेल तिथे सुद्धा. घरी यायचं तुम्हाला त्या दिवशी पोथी वाचन करायचं, तर तुम्हाला तीन दिवसाचं हे पारायण करायचं आहे.
तर तुम्हाला त्या दिवशी करायचं काय आहे तर तुम्हाला वेळात वेळ काढायचा, म्हणजे दिवसभरामध्ये तुम्ही स्वामीचे म्हणजे एक ते एकवीस अध्यायांच्या पूर्ण पोथीचं आपल्याला तीन दिवसाचं पारायण करायचं. तुम्ही त्या दिवशी पहिल्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही पारायणला सुरुवात केली आहे त्या दिवशी तुम्हाला सात अध्यायन वाचन करायचे आहेत आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सात अध्यायन, तिसऱ्या दिवशी सात अध्यायन, अशा प्रकारे तुम्ही तीन दिवसामध्ये एकवीस अध्यायन पूर्ण करू शकता. तर तुम्ही अध्यायन ज्या वेळेला वाचन करणार आहात त्यावेळेला तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. यांना असं वेळ काळाचं बंधन नाही, फक्त एवढंच की बारा ते साडेबारा ह्या वेळेमध्ये आपल्याला स्वामींची सेवा करायचीच नाही. आणि प्रत्येक स्वामी सेवेकराला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की बारा ते साडेबारा ही आपल्या स्वामी महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे आपण ह्या वेळामध्ये स्वामींची कोणत्याही प्रकारची आपल्याला सेवा करायची नाही. तर तुम्ही दि- आपल्याला त्या दिवशी पोथी वाचनाला सुरुवात करायची आहे. तर तुम्ही दिवसभरामध्ये कोणती पण एक वेळ निश्चित करा की ज्या वेळेला तुम्हाला कोणत्याही प्रकारचे काम लागणार, कारण आपण एकदा जर पोथी वाचायला बसलो तर आपल्याला त्या जागेवरनं उठायचंच नाही, कारण आपल्याला हे तीन दिवसाचं पारायण करायचं. त्यामुळे तुम्ही एकदा एक ते सातपर्यंत अध्ययन जर तुम्ही पहिला दिवस असेल तर तुम्हाला एक ते सातपर्यंत अध्ययन वाचन करायचं आणि ते वाचन करत असताना तुम्हाला जागेवरून अजिबात उठायचं नाही किंवा हालायचं नाही. अगदी मन एकाग्र करून स्वामींचे स्वामींच्या आपल्या देवघरापुढे बसायचं आणि स्वामींचं नामस्मरण प्रथम आपल्याला करायचं आहे पाच दहा मिनटं, आणि त्यानंतर तुम्हाला हे अध्ययन वाचायला सुरुवात करायचं. घरातसुद्धा आपल्याला स्वामींना त्यावेळेस ज्या वेळेला तुम्ही पोथी वाचणार बसणार आहे तिथे मी वेळ निश्चित करा की ज्यावेळेला आपल्याला काम कोणतं लागणार आहे. आता स्त्रियांमध्ये काय होतं की आपल्याला प्रत्येक वेळेला उठायला लागतं की इथे काय ठेवले तिथं काय ठेवले, म्हणजे काही ना काही तर आपल्या मनामध्ये डोक्यामध्ये गोंधळ सुरू असतात की घरातली कामं. पण तुम्ही त्यावेळेला ज्या वेळेला तुम्ही पूर्णपणे फ्री असाल की ज्यावेळेला तुम्हाला कोणतंही काम लागणार नाही त्यावेळेलाच तुम्ही हे पोथी वाचण्यासाठी सुरुवात करा. फक्त बारा ते साडेबारामध्ये सेवा करायची नाही. दिवसभरात तुम्ही सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत ही पूर्ण दिवसभरामध्ये कधीही पोथीचं वाचन करू शकता. फक्त आपल्याला एकदा पोथी वाचायला सुरुवात केली ना तर त्या जागेवरून आपल्याला जोपर्यंत आपले अध्ययन पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला जागेवरून अजिबात उठायचं नाही, हालायचं नाही. तर तुम्हाला पहिल्या दिवशी ना एक ते सातपर्यंत अध्ययन पोथी वाचन करताना तीन दिवस आपण पारायण करणार, तर आपण पोथी वाचन करताना अध्ययन कशा प्रकारे वाचन करत ह्याविषयी मी तुम्हाला माहिती देते. हे बघा, अध्याय वाच अध्ययन वाचन करत असताना आपल्याला उठायचं नाही, मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं. तर ज्या वेळेला तुम्ही अध्ययन वाचायला सुरुवात करणार त्यावेळेला स्वामींना तुम्हाला दिवा, धूप वगैरे सगळं लावायचं आणि जोपर्यंत तुमचे अध्ययन पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला स्वामी महाराजांच्या इथं दिवा ठेवायचा आणि तुम्हाला अगरबत्त्या साईडला लावायच्याच आहेत. त्या अगरबत्त्या विजतील, जर तुम्ही पोथी वाचन करत असताना अगरबत्ती जर विजली तर तुम्हाला पुन्हा अगरबत्ती लावायच्या नंतर पुढच्या अध्यायाला सुरुवात करायची. हे तुम्ही गोष्टी कायम लक्षात ठेवत जावा. म्हणजे स्वामींची कोणती जरी आपण सेवा करायला, कोणते जरी पुस्तक वाचायला बसलो तर कधी पण अगरबत्ती विजे विजेपर्यंत आपल्याला म्हणजे अध्ययन आपले पूर्ण होतपर्यंत अगरबत्ती आपल्याला लावायचीच आहे. ज्यावेळेला आपले अध्ययन पूर्ण होईल त्यानंतर अगरबत्ती संपली तर संपते, पण तुम्ही अध्ययन चालू असताना आपल्याला अगरबत्ती स्वामींपुढे चालू ठेवायचीच आहे. तर आपण ज्या दिवशी पोथी वाचनाला सुरुवात करणार म्हणजे अध्ययन वाचनाला सुरुवात करणार त्यावेळी तुम्ही एखादी वेळ निश्चित करायची. त्यावेळेस पहिल्या दिवशी तुम्हाला पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा असे तुम्हाला सात अध्ययन हे पहिल्या दिवशी वाचायचे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला कोणते अध्ययन वाचायचं आहे तर दुसऱ्या दिवशी त्याच्या पुढचे म्हणजे काय तर आठवा अध्यायन, नववा, दहावा, अकरावा, बारावा, तेरावा, चौदावा, असे तुम्हाला अध्ययन वाचायचं आहे. म्हणजे पहिल्या दिवशी तुम्हाला सात, दुसऱ्या दिवशी सात आणि तिसऱ्या दिवशी सात. आता तिसऱ्या दिवशी आपण कोणते, तर तिसऱ्या दिवशी पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस हे तुमचे तिसऱ्या दिवशी एकवीसपर्यंत म्हणजे पूर्ण पोथी हे तुम्हाला तीन दिवसामध्ये होत्यात. असे तुम्हाला दररोज सात सात अध्ययन वाचायचेत. आणि अध्ययन वाचताना आपण एक वेळ निश्चित करा की ज्या वेळेला तुम्हाला काम लागणार, कारण काय सांगते मी तुम्हाला सारखं हे, तर आपण हे पारायण करायला लागलोय स्वामींचं, की तुम्ही ठरवले की मी ह्या या तीन दिवसामध्ये स्वामी चरित्राचं सारामृताचे तीन दिवसाचं पारायण मी मनापासून करणार आहे. तर मनापासून ह्याचा अर्थ असा होतो की आपण त्या त्या जागेला जेव्हा बसतो पारायण वाचायला त्यावेळेला फक्त आपण आपल्या पुढे फक्त स्वामी आहेत आणि आपण आपले पारायण सुरू आहेत, म्हणजे आपण आपले अध्ययन वाचन करतो एवढंच आपल्या डोक्यामध्ये ठेवलं. आपल्या डोक्यामध्ये दुसरे कुठले सुद्धा बाहेरचे विचार आणायचे नाहीत. आपण सात अध्ययन पहिल्या दिवशी वाचन झाल्यानंतर संध्याकाळी आपल्याला काय करायचं, तिथेच बसून आपल्याला स्वामींची अकरा माळी जप करायचे आहे. आता तुम्हाला जर अकरा माळी करणे शक्य नसेल तर तुम्ही एक माळ जरी केली तरी चालेल, ती पण मनापासून करा. त्यानंतर तुम्हाला तारक मंत्राचे पठण करायचे. अकरा वेळा केले तर अगदी चांगलेच आहेत, अकरा वेळा शक्य नसेल तर तुम्ही एकदा तारक मंत्राचे पठण करायचं. त्यानंतर तुम्हाला ह्या सेवा झाल्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांची आरती करायची. जप वगैरे झाल्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांची आरती करायची, म्हणजे ह्या सेवा झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आरती करत असताना तुम्हाला पहिल्यांदा गणपतीची आरती करायची, नंतर आपल्याला स्वामी महाराजांची आरती करायची आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जो कोणता पण भाजी चपाती बनवली असेल त्याचा नैवेद्य आपल्याला स्वामी महाराजांना दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपण जेवण करायचं आहे. तर तुम्हाला असे तीन दिवस करायचे आहे. तर तुम्हाला एक सांगते की ह्या पारायण काळामध्ये आपल्याला उपवास वगैरे करायचा नाही. आपल्या घरामध्ये जी भाजी पोळी बनवली असेल ती आपल्याला खायची आहे किंवा भाज्यांचं पथ्यसुद्धा आपल्याला ह्या दिवसामध्ये पाळायचं नाही. तुम्ही कोणत्याही प्रकारची भाजी खाऊ शकता, फक्त आपल्याला मांसाहारी पूर्णपणे घरामध्ये बंद करायचं आहे. तीन दिवसामध्ये आपल्या घरामध्ये मांसाहारी करायचं पण नाही आणि आपण खायचं पण नाही, कुणाला करूनसुद्धा द्यायचं नाही. तुम्ही सर्वांना घरातल्यांना सांगा, कारण तीन दिवसामध्ये आपल्याला मांसाहारी पूर्णपणे बंद करायचं आहे. त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे तीन दिवस तीन दिवसामध्ये पारायण करू शकता. पहिल्या दिवशी तुम्ही तेवढेच सात अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी सात अध्याय, तिसऱ्या दिवशी ज्यावेळी तुम्ही सात अध्याय वाचन करणार त्यावेळेला तुम्हाला ह्या पोथीचं म्हणजे ह्या पारायणाचं आपल्याला उद्यापन करायचं आहे. आता तिसऱ्या दिवशी आपण उद्यापन कशा प्रकारे करायचं, तर तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला पोथी वाचन करायचे, म्हणजे अध्यायांची वाचन करायचे. त्या दिवशी आपल्याला काय करायचं, नेहमीप्रमाणे आपल्याला स्वामींची पूजा वगैरे करून घ्यायची, स्वामींना एखादा फळ गोड पदार्थाचा नैवेद्य सकाळी दाखवायचा, पोथी वाचन करून घ्यायचे आणि त्यानंतर पारायण झाल्यानंतर पोथी पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये स्वामींच्या आवडीचा पदार्थ त्या दिवशी बनवायचा आहे. तर तुम्ही स्वामींच्या आवडीचा पदार्थ नैवेद्यासाठी आपल्याला बनवायचा, त्यामध्ये तुम्ही गोडामध्ये खीर बनवू शकता, शेवाळ्याची रव्याची खीर बनवू शकता, बेसनाचे लाडू बनवू शकता किंवा कांदे भजी, चपाती, वरण भात अशा प्रकारे सुद्धा बनवू शकता. त्यामध्ये तुम्ही घेवड्याच्या भाजीचा समावेश करू शकता. घेवड्याची भाजी स्वामी महाराजांना अत्यंत प्रिय आहे, तुम्ही घेवड्याची भाजीसुद्धा बनवू शकता. त्यानंतर आप आपल्या घरामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही त्या दिवशी पुरणपोळीसुद्धा बनवू शकता. तर हे पदार्थ आपल्या स्वामी महाराजांना खूप आवडतात. तुम्ही ह्या पदार्थापैकी एखादा पदार्थसुद्धा तुमच्या नैवेद्यामध्ये समावेश करू शकता. तर आपल्याला त्यानंतर स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आणि आपण सुद्धा जेवण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तीन दिवसामध्ये अशा प्रकारे तुम्ही स्वामी चरित्र सारामृताच्या एक ते एकवीस अध्यायांच्या पूर्ण पोथीचं तीन दिवसामध्ये सुद्धा पारायण आपल्या घरी सहजरित्या करू शकता. ह्या पारायणचे काही नियम जास्त नाहीत किंवा अटीसुद्धा जास्त नाहीत, छोट्या मोठ्या गोष्टी आहेत जे तुम्ही गोष्टींचं पालन करूनच ह्या पारायणची सुरुवात करा. आणि वेळ एखादी अशी निश्चित करा की ज्या वेळेला तुम्हाला कोणतंही काम लागणार आहे, म्हणजे कसं आपण हे इतर वेळेला जेव्हा तुम्ही नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा आपण स्वामी चरित्राचे रोज तीन तीन अध्ययन वाचन करतो, त्यावेळेला आपल्याला जर काही काम लागलं तर आपण तिथून उठून ते काम करतो आणि पुन्हा त्या जागेवर येऊन बसतो. पण ह्या पारायणामध्ये तसं करू नका, कारण आपण तीन दिवसाचं पारायण करणार आहे. आपण पारायण करत असताना त्याच्या आधी स्वामींना बोललेलं असतो की माझ्याकडून हे पारायण करून घ्या आणि माझ्या मनात तुमच्या मनामध्ये जी कोणती पण इच्छा असू दे, जी इच्छासाठी तुम्ही हे तीन दिवसाचं पारायण केलं असतं ती इच्छा तुम्ही स्वामींना बोललेलं असता. त्यासाठी तुम्ही हे पारायण करत असताना तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची की आपण ज्या वेळेला बसणार आहोत पोथी वाचनासाठी त्यावेळेला ते अध्ययन पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला त्या जागेवरून उठायचे सुद्धा नाही. या गोष्टीचं फक्त पारायण करून तुम्ही हे पारायण करा, अगदी मनापासून करा. स्वामी महाराज तुमच्या मनातील नक्कीच इच्छा पूर्ण करतील. अशा प्रकारे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तीन दिवसाचं पारायण कशा प्रकारे करायचं, त्या पारायणचं उद्यापन कसं करायचं ह्याविषयी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. आणि प्रत्येक जो कोणता पण स्वामी सेवेकरी असो त्यांना जर आपल्या नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीचं वाचन करणे शक्य होत नसेल तर त्यांनी वेळात वेळ काढून असे तीन दिवसाचं पारायणसुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता. तीन दिवसाचं करू शकता, एक दिवसात सुद्धा करू शकता. आता एक दिवसाचं पारायण करत असताना आपल्याला नवीन सेवेकरी असेल तर त्यांना एक दोन ते किंवा दीड तास लागू शकतो, कारण पोथी खूप छोटी आहे, अध्यायसुद्धा खूप छोटे आहेत, लहान आहेत, त्यामुळे तुम्हाला अध्ययन वाचन करताना जास्त वेळसुद्धा लागणार नाही. जे जुने सेवेकरी असतील त्यांना एक ताससुद्धा खूप झाला. अशा प्रकारे तुम्हाला जर दररोज जमत नसेल तीन तीन अध्ययन वाचन करणं, तसं त्या तीन तीन अध्ययन करणं रोज वाचन करणं जमत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे स्वामी चरित्र सारामृताच्या एक ते एकवीस अध्यायांचं पूर्ण पोथीचं एक दिवसाचं पारायण करू शकता, तीन दिवसाचं पारायण करू शकता. एक दिवसाचं पारायण कशा प्रकारे करायचं ह्या विषयीचा व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे. आणि आता तीन दिवसाचं पारायण कशा प्रकारे करायचं ह्या विषयीसुद्धा मी तुम्हाला आता माहिती दिलेली आहे. तर सात दिवसातसुद्धा आपण पारायण करू शकतो याविषयीसुद्धा मी नक्कीच तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकेन माझ्या चॅनलवर, त्या नक्कीच मार्गदर्शन करेन. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.